मी काहीच म्हणू शकत नाही, कॅमेरा बंद झाला होता. मला ना खरं म्हणलं हाईटची भीती वाटते आणि मी एकदम हाईटवर आहे, म्हणजे एवढ्या पण हाईटवर नाही आहे. बिल्डिंग वगैरे वर जाणं वेगळी गोष्ट आहे.
खतरनाक सीन आहे, खतरनाक. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पाहिलंय मी, पहिल्यांदा पहिल्यांदा.
लेकरांचा आवाज बघ ना किती.
पटली ना ती जोरात, पटली ती जोरात. आपल्याला ती बोलली ना तुला फोटो.
थोडं जाऊ दे, फोन येतोय मग. शिवानी हेल्मेट घे आपलं आणि आपण आता ह्याच्यात जाऊ वरती. तिकडे काय आहे बघ वरती. हे इथं काही नाही एवढं, इकडे इथं आहे, तिकडे पण आहे बघायला. वर जाऊ आपण, चल
ती पोरगी माहिती का अशी आपटली.
थोडं जाऊ, खाली बघून चाल. मूर्ती आहे मित्रांनो, हे बघा. हे इथं हे नरसिंह आहे आणि हे विष्णू भगवान आहेत आणि अजून भरपूर सारे ते मला ओळखायलाच येत नाही आहेत कोणते कोणते. बघा एवढे मोठे आहेत इकडं. आणि चल ए बाई चल इकडं.
तुम्ही कोणतं देव माहित नाही. हे विठ्ठल आहे, हे विठ्ठल आहे वाटतं.
मला सांगा. नाही नाही.
हा ना, विठ्ठल आहे. हे म्हणतात हे माहित ना.
तो भरपूर सारे देव आहेत मित्रांनो. चला.
हे देखो, हे आम्हाला कमेंट मध्ये सांगा कोणते कोणते देव आहे, कारण मला एवढं माहित नाही, त्यांना एवढं माहित नाही.
अरे बापरे, इकडे हत्ती बघ मित्रांनो, इकडे बघा हत्ती बघा किती मोठे.
ओ वाव, ऐका ना, तेव्हा हत्तीचं हे तुटलेलं आहे.
सोंड
हा,
किती मोठे हत्ती मित्रांनो खरंच. थांबा कॅमेरा पलटवतो, तुम्ही मला बघून बोर होत असाल. चला, इथे कसं कपल लोक पण भरपूर येतात सुट्ट्या बिट्ट्या मारून, त्यामुळे कसं आहे <laughs> सगळे वेगवेगळे करा तिकडे काम होतात.
हे असं दर्शन घे.
सगळ्यांचं दर्शन घेतो मी. चला, इथलं आरडाओरडा आहे कारण बारीक पोरांची हे बघा ट्रिप येते तिकडनं. आता मी व्हिडिओ कट करतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. बाप रे, हे बघ लय मोठे आले आता. Bye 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 bye.
ही फॉरेनर आहे शायद.
फॉरेनर नाही ती, इथलीच आहे ती. आता एक माहिती भेटली मला, त्या माहितीनुसार हे जे सोंड वगैरे तुटलेलं आहे, काही काही तुटलेलं अवशेष आहे याच्यामध्ये, तर हे सगळं मुघलांनी केलेलं कारभार आहे, म्हणजेच कांड आहे, त्यामुळे सगळं तुटलेलं आहे. आणि बाकी बघा इथं खूप सारी पब्लिक आहे, आपल्याला टुरिस्ट वगैरेचं पण एवढं काही माहिती नाही इथलं. आणि हे बघा, हे मॅडम इथं बसलेत. अय, काय झालं?
नाही नाही, बघ बघ बघते मी बघते.
हां,
खतरनाक.
हे बघा इथं मला वाटतं रावण असेल हा कदाचित. बघा आता सगळं दाखवतोय, काय काय दिसतंय बघून घ्या. चला.
ये देखो आपके DSK. आज मी लई खुश आहे माहिती का? का?
चष्मा घालतो, थोडं स्मार्ट बनतो मी.
ओके, स्मार्ट.
चष्म्याला घाण लागली, थांबा पुसून काढतो.
<laughs> आज मी लई खुश आहे कारण माहिती का, माझा आवडता देव महादेव आणि मी आज महादेवाला
चर्चा
चर्चाचा काय
सारखे चर्चेचा विषय असतो मित्रांनो, काय सांगा तुम्हाला.
ये देव.
इकडे बघा हत्तीचे तोंड वगैरे.
हे बघा हस्तीचे तोंड, हे थोडं तुटलेलं आहे बरं का, म्हणजे आता भरपूर दिवस झाले ना काढलेलं, म्हणजे थोडं तुटले, पण खतरनाक काम आहे यार, विचार नव्हता केला एवढं खतरनाक काम.
इकडे
हे बघा कोणता देव आहे मला पण नाही माहिती, कोणता देव आहे हो? महादेव पार्वतीत का?
हा विष्णू भगवान. नंदी आहे ना इथं.
पुढे हा महादेव पार्वतीच असेल मग, मी नंदी असता. महादेव पार्वती, जय भोलेनाथ.
इथे पण नंदी आहे.
हा आणि एक पाहिलं का, हे बघा नंदी आहे आणि खाली पण देव आहे तो, आहे का नाही?
बारकं पोर आहे.
हा ते नाही माहिती.
तर आता तुम्हाला काय करतो, थोड्या वेळाने खाली जातो आणि मग तुम्हाला भेटतो, कारण आता भरपूर सारे शूट आहे इथं. हा व्हिडिओ पार्ट पार्टमध्ये येतोय, आहे का नाही? चला खतम करू ना आता, कट करू, थोड्याच वेळात भेटतो आता तुम्हाला.
हा
चार्जिंग टिकणं बी महत्वाचं आहे ना, आयफोनची चार्जिंग टिकत नाही बाबा. आता बाहेर आलो आम्ही आणि शिवानी फिरून आलो ना मस्त. हे बघा, हे बाहेरचा नजारा आहे बघा.
खूप मस्त वाटलं,
हे एक दिवसात पाहायचं काम नाही आहे, भरपूर सारे बघा हे.
खतरनाक लोकेशन.
तुम्हाला
मंडळ यहाँ है अभी, यहाँ पे.
का पे तिकडे सर हात काढ ना तुझा. हे इथे देखतोय you R here. इथे 16 नंबरला आम्ही हे एवढे.
हाँ 16 नंबर.
ते तिकडचं मी बघितलं, तिकडे पण गेट आहे,
ए
मॅप आहे पूर्ण. एवढा टाइम लागतो, 477 मिनिट.
मित्रांनो, आतापर्यंत 2 बाटल्या पाणी पिवलं आता आमचं, एवढं आम्ही चालतोय नुसते.
आता आम्ही ते फिरून आलो, ते बघून आलो.
थोडंसं का चाललोय, जास्त बी नाही. हे बघा असं काहीतरी.
आता आम्ही
मी आता मागच्या वेळेस ना तिकडल्या साईडला गेलतो, हा ब्रिज बघा किती भारी दिसतोय. त्या साईडला गेलतो मी मागच्या वेळेस 1 ते 15, ही 16वी आहे. आणि आता इकडे चाललो, इकडे बघू थोडंसं.
आणि आता हे माहीत नाही बरं का कुठं जायचंय किंवा कुठं चाललं ते माहीत नाही.
आणि
म्हणजे माहीत नाही की तिथं मंदिर आहे का दुसरं काही आहे बघायला, हे माहीत नाही. आम्ही डायरेक्ट दुसरे जातात म्हणून आम्ही मागं मागं चाललो.
दुसरे जातेच नाही, तिथं लिहिलेलं मॅप लागलेला आहे.
हा तेच, पण आपल्याला कन्फर्म माहीत नाही.
मग
हे बघा कसला रस्ता आहे भयानक, जायचं काय रस्ता आहे सांगायला हो.
तुम्ही म्हणसाल की टॉप टू बॉटम व्हिडिओ काढू शकतो तो. आपलं ज्यावेळेस स्वप्न आहे कॅमेऱ्याचं, ते ज्यावेळेस पूर्ण होईल फक्त यूट्यूबच्या इन्कमवरनं, त्या टायमिंगला मी एक काम करणार आहे.
हो वाव, मस्त आहे इकडं पण मस्त आहे इकडं मंदिर आहे हो. वाव, मी तर विचार काम चालू आहे बरं का इकडं.
सगळ्यात आधी कॅमेरा घेणार आणि मी विषय खोल करून डायरेक्ट भारी भारी तुम्हाला शूट देणार. काय म्हणते शिवानी, बरोबर ना?
हा थोडेच दिवस थांबा तर कॅमेरा घेऊ.
स्वप्न आहे माझं, स्वप्न, काही काही स्वप्न आहेत ते अधुरे ठेवावं लागतात, सगळेच नाही पूर्ण करतात ना.
हो वाव, खरंच आहे ना हे खतरनाक हे.
इकडे बघा, वाव,
हो आता एवढेच राहिले, नाही तर हे जॉईंट होईल हे दुसरं. हे असं आहे शकतो तर आपण त्या मॅपवर पाहिलं.
खाली बघ, हे खाली बघून चालत नाही, मग तडफड तडफड धडपड चालती. 17 नंबर आहे हे बघ,
चल ना आतमध्ये.
17 नंबर.
17 नंबर.
हां, हॅलो हॅलो.
भारी वाटतं तुम्हाला इथं बोलता.
तिला इंग्लिश येत नाही तरी तिचा फॉरेनर लोक म्हणजे फॉरेनरसोबत फोटो काढला. ते आपल्या इकडे फिरायला येतात ना, आहे की नाही. हे वटवागुळ आहेत वाटतं तिकडं.
काय करते?
<laughs> वटवागुळ पिते है खून, खून पीते है वटवागुळ.
हा मला बघायची कसली असते,
क्या देख रहे हो आप? अरे इथं काय आहे?
मला भीती वाटते.
इकडे काहीच नाही. चल इकडे.
हेच तर पण इथं वाटत नाही.
हां, अंधार आहे इथं. चल. हे बघ, हे उंदीर नाही, हे हे बघ, हे बघ, इकडे बघ, कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात बघ.
उंदीर आहे उंदीर. हो खरंच. अरे यार
ही इथे, ही ही इथे, ही.
खाली घ्या ना त्याला. इथं वाढेल. होय देव ना
It's normal stone. चल ना.
तुला काय करायचं, फोटो काढायचा का?
नको आता.
मग ते पण फोटो काढायचा का?
वरती काढू. नको मला.
हां.
ती नको. ती साधी नाही ती साधं होतं.
ओके. चल.
ती लोक म्हणजे हे फोनमध्ये गेलं का चांगलं होतं. कसं माहिती का, ते स्वतः म्हणलं मी फोटो काढतो म्हणून म्हणतो माहिती. म्हणजे ते बघूनच कसं वाटतंय तुला?
हेल्मेट.
ते बिचारा लगेच म्हणलं मी तो लगेच म्हणलं मी फोटो काढतो.
हेल्मेट धर ना. चल. रिकन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे इथं.
मी आतापर्यंत टीव्ही मध्ये पाहिलं होतं, मोबाईल मध्ये पाहिलं, पण आज रिअल मध्ये हा चालू झालं नाही का.
ते बनवतायत रे सगळे. हे बनवतायत सगळे. हां.
आता काय माहिती पुढे कसं होतं पण.
चल. इकडे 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 आता आम्ही <laughs> इकडे जाणार आहे. आम्ही आता अंधारामध्ये जाणार आहे.
खतरनाक सीन है भैया.
हे बघा, कुठं कुठं कोरून ठेवलंय बघा. पूर्ण अंधार झाला नाही का?
अंधेरी रातों में, अंधेरी रात है, उजाला मेरे साथ है.
गोल फिरतोय आम्ही आतमध्ये आता.
पाणी आहे.
भारी मजा येते.
हे बघा ना, हे बघा ना इथं पाणी.
चल या. चेहरा बघा कसा झालाय माझा, एकदम खतरनाक. मला असं वाटते पछतावा व्हायला लागला मला त्या गोष्टीचा की स्टिक घ्यायला पाहिजे ती. तिकडूनच चल, तिकडून चल. घसरलं बिसरलं तुला फडा उगाच.
आता अजून पण पुढे आहे का?
आज चलून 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 आज पण बेहाल झालेलं आहे. आज मी ना खूप साऱ्या वस्तू बघतोय, म्हणजे बघितलं, आलेलो नाही इकडे जास्त मी. वा, इकडे बघ, छोटीशी गुफा. हॅलो.
हाय, हॅलो, नो, हाय हाय मित्रांनो,
काहीच नसेल त्यात. ही बघा कशी येड्यावानी करते मित्रांनो. मला एवढं परेशान करून ठेवलं नाही. चल. हॅलो.
हॅलो.
हां, वाव, हे तर अति एकदम भारी सुंदर आहे. ते कुत्रं काय करत नाही ना.
वाव, एवढं शांत आहे ना इथं मित्रांनो, मला असं वाटायला इथंच राहून जावं. हे बघा खाली खड्डे खड्डे कसे. हे मला याचा ए आतमध्ये जाऊ वाटत म्हणजे मला इकडे बिलकुल बी सारखी सारखी बॉटल पडते. हे बघा, मी आतमध्ये नाही जात कारण मी शूज घातलेले आहेत. पूजा करते, तिला आवडतं बरोबर. आणि ते तुम्हाला सांगतो, हे जे होतं ना, हे मला व्हिडिओ काढू दे नाही धर ना हेल्मेट.
मी चप्पल सोडली ती
कुठं कुठं सोडली चप्पल?
खाली सोडली वाटतं ते.
हां, हे बघा इथं कलर होता, तुम्हाला ॲक्च्युली दाखवायचा प्रयत्न करतो ना मी. हे बघा कलरिंग थोडं कलर टाईपमध्ये आहे अजून एकदम.
ती डेंजर होता, म्हणजे किती थर होते बघा त्या कलरचा.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. हे सगळं मुघलांनी तोडफोड केलेली आहे. हा, आणि इथं कोणतरी पाणी ठेवून गेलं बघा. बिसलरीचा शोध इथून लागलेला आहे. बॉटल ठेवून गेलं कोणतरी इथं, बिसलरी ठेवते इथं. नंदी महाराज. बघा किती भारी असा नजारा बघायला भेटला आम्हाला, म्हणजे तुम्हाला बी दाखवून द्यावं आहे की नाही. बघा एवढं चालतं. मी तर म्हणतो पावसाळ्यामध्ये इथं वॉटरफॉल असेल, आपले संभाजीनगरचे सबस्क्रायबर असेल त्यांना तर माहीत असेल.
आणि तुम्हाला माहिती आहे का, पावसाळ्यात ना वरती येणं शक्यच नाही, कारण ना हे दगड पाण्याने दगड दिसणार नाही, पाण्यातून येणं शक्य नाही, कारण पाण्यातून येणं ना म्हणजे डायरेक्ट जान जाणं.
खाली आहे ना भरपूर सारं, तिकडे पण डोंगर दिसतात बघा.
हम्म. हम्म.
चला आज DSK तुम्हाला फक्त डोंगरात दाखवणार आणि डोंगरातलं कोरीव काम हे तुम्हाला बघायला भेटणार आहे की नाही.
एकदम एक्सायटेड आहे बघायला.
तुम्ही म्हणता याला धाप बी लागती, बोलतो बी, काय करावं, मी ती स्टिक घ्यायला पाहिजे असं वाटायला लागला.
हे बघ, ओ गॉड, तिकडे पण हे बघा ना, आपण कंटाळा.
हां बघा किती भारी असं आहे. आणि इथं नितळ पाणी एकदम, नितळ पाणी. आता एकदम भारी पद्धतीने एक्सप्लोअर करणं चालू आहे माझं तर. बापरे, तिकडे नको जाऊ शिवानी समोर.
कसलं भारी बघा ना, सगळं आतमध्ये गुफा आहे त्या.
इथं बस. मगर मगर येतात.
नाही रे लाकुडे.
<laughs>
हे बघ इथं ब्रिज बनवून टाकला त्यांनी तिकडे जायसाठी.
पुढे आपण जाऊ तिकडं.
नको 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 म्हणलं तर नको. चला इकडं. याच्यात पूर्ण पाणी भरत असेल मला वाटतं. हे पावसाळ्यामध्ये इथे यायला जागा भेटत नसेल माहिती आहे का. आपण त्यांच्यासोबतच रिटर्न जाऊ, कारण मला एकट्याला भीती वाटते. गणपती बाप्पा मोरया.
मला
चला, कारण इथं खूप टेकाडावर आहे आम्ही आणि मला हाईटचीच भीती वाटते मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी.
तिकडे जायचं आणि वरती जायचं, वरती जायचं.
नाही रे बाबा, बस झाला आता.
हा,
मित्रांनो तुम्हाला मी आता एवढंच एक्सप्लोअर करू शकतो. आता जे दिसन ते कॅमेऱ्यामध्ये दिसन आता, बाकी मी काहीच म्हणू शकत नाही.
तुमचा भाऊ.
कॅमेरा बंद झाला. मला ना खरं म्हणलं हाईटची भीती वाटते आणि मी एकदम हाईटवर आहे, म्हणजे एवढ्या पण हाईटवर नाही आहे. बिल्डिंग वगैरे वर जाणं वेगळी गोष्ट आहे, पण डोंगरावर थोडी भीती वाटते पण मला खरंच शपथ भीती वाटते. हे बघा शिवानी, शिवानीचा मीच हात धरून चालतोय.
हाय. <laughs>
शिवानीने माझा हात धरायला पाहिजे, मीच शिवानीचा हात धरून चालतोय.
मला भीती वाटते थोडीशी.
हे बघा ना कसं आहे इथं. चला आपण एक काम करूया, खाली जातो मी आता आणि मग तुम्हाला भेटतो, कारण इथं दृश्य आहे ना असं भारी आहे. इकडचे म्हणजे जवळपासचे सबस्क्रायबर असतील ते मला म्हणत असतील येडं दिसते गाड्या, याला कशी भीती वाटते म्हणजे.
तिकडे जाऊ. खतरनाक आहे.
बघा मी तर एकच विचार करतोय, इथं जाळ्या वगैरे लावल्या त्या गेटला, त्याचं मटेरियल कसं आणलं असेल, एवढं हार्ड जागेवरती मटेरियल कसं आणलं असेल नाही लावायला.
कुठे कुठे जायला लागले?
आहेत काय काय जागेवर जाळ्या,
मला एक म्हणायचं आहे हो ना, पावसाळ्यात ना वरतून पाणी पडतं ना.
वरतून पूर्ण पाणी पडत असेल, हे पूर्ण धबधबा आहे हो. चला मॅडम चला.
आपण धबधब्यात फिरतो उन्हाळ्यात.
हे बघा तुम्हाला दिसेल पुढं आता. आणि हिला आहे ना 17 वेळेस सांगून झालं, तू इकडून चल, मला भीती वाटते. कसं आहे इथं हाईटवरती ना डोळे फिरतात मित्रांनो, कोणाकोणाचे फिरतात मला कमेंटमध्ये सांगा बरं जरा.
मला माझे नाही फिरत.
हे बघा पाणी इथे.
<laughs> किती भारी पाणी.
आणि ही ना डुलती तुम्हाला सांगतो, हवेने ना डुलती इकडे तिकडं.
मगर आहे, मगर मगर देखो मगर.
हे बघा सूर्यास्त, इथून सनसेट बघायला किती मजा येईल मित्रांनो, सांगा बरं.
<laughs> काय बघायला म्हणजे?
सनसेट, सनराईज म्हणजे सूर्य उगवतो, सनसेट म्हणजे सूर्योदय होतो.
सूर्य. हा हा, खरं लय भारी.
आणि इथून सीधा ना सीधा नीचे सीधा आहे एक. आणि इथं सिमेंटचं बांधकाम झालेलं आहे बघा हे. तुम्ही म्हणता हा काय एक्सप्लोअर करायला लागला,
हे ते कशाचं झाड आहे कमेंट मध्ये सांगा.
कसं झाड काय मी सांगा बरं कमेंटमध्ये. आता ना व्हिडिओ मी बंद करतो, कारण हे बघा काही गोष्टींची मला भीती वाटते, शपथली सांगतो तुम्हाला.
हा भाऊ बाय.
चला हे बघा स्ट्रेट चला, हाईट बघा हाईट, तिकडे गाड्या वगैरेची पण सोय आहे.
तुला माहिती त्या गाडीने ना लय पैसे लागत असेल पण तिथे बरेच म्हणजे सगळ्या ठिकाणी ना, सगळ्या ठिकाणी इकडून असं हे करते नाही का, म्हणजे मध्ये शिवलिंग आहे आणि इकडून असं यायला जागा आहे.
चला
हे बघा मी काय खातो मित्रांनो, मैत्रिणींनो, बहिणींनो, भावांनो, काकडी खाली.
पूर्ण दगडाचं आहे. वाव छान.
मोर तीन आहेत, तीन पाहिलं.
वाव, हे बघ, हे तर लय भारी आहे. खतरनाक. 27 लेणीपर्यंत आलेले आम्ही.
खाली कसं खतरनाक.
नदी आहे खाली.
तिथून जायला रस्ता नाही का?
आहे ना रस्ता तिकडं.
काटे लावले तुम्ही.
हा.
तिकडे नाही जात येत.
हे बघा, इकडं पण आहे. त्याला कलर आहे वाटतं. हे बघा. चला, बंद केलेलं इकडे. लोक येड्यावानी करीत असेल म्हणून तिकडे बंद केलेलं आहे.
काय बाबा, तिथून थोडा हात सोडला का?
चल. भरपूर भारी आहे हा बघण्यासारखं. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भरपूर सारे व्हिडिओ होतात. व्हिडिओचा एंड कुठं होईल, स्टार्टिंग कुठं होईल काही सांगता येत नाही, कारण तुम्हाला मी इंट्रो वगैरे काही दिलेलं नाही. आता मी इंट्रो देतो. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये आणि चॅनलवरती सुद्धा. तर इंट्रो कधी पण येईल, व्हिडिओ एंड कधी पण होईल, त्यामुळे त्याचा काहीच कुठे संबंध नाही आहे. दिसते ना बरोबर? छान दिसतंय. शिवानी बोली छान दिसतंय, छान दिसतंय. आणि आता आपण एक काम करूया, मी आता तुमची रजा घेणार आहे थोड्या वेळात, कारण जिथं मी म्हणलो भेटतो तुम्हाला तिथे व्हिडिओ स्टॉप होऊ शकतो. त्यामुळे चला, आता फुल एनर्जी डाऊन झाली. शिवानी बी खाली बसली. चल शिवानी.
थांबा ना, ते बघ ना कलर दिलेलं.
आणि इथून आमचा प्लॅन आहे पुढे आता याला जायचं प्रोझोन मॉलला. बघूया लवकर लवकर.
कलर दिलेलं बघा ना. कलर.
हा. लाल कलर आहे त्याला. मित्रांनो, मी एका विचारामध्ये पडलोय की थोडं छोटंसं काम करायचं असलं की मी विचारात पडतो, पण हे जे कोरीव काम केलेलं आहे हे करासाठी किती विचार केला असेल म्हणजे बघा ना तुम्ही, कसलं नैसर्गिक सौंदर्य आहे कसलं. ते म्हणतात ना रील्स म्हणतात ना, रील्समध्ये एक येतं ते, हे काय हे कुठे आहे?
तुम्हाला
बघा ना काय बनवलंय. मला काहीच म्हणजे असं ह्या गोष्टीची कल्पना असं म्हणजे मग मग <laughs> हे बघा, अंगात केस सोडून बसलेली भूतीन.
हे काय एवढं सुंदर काय भूतींनी वाढलं.
चल आवर उठ.
ऐका ना, मला काय म्हणायचं होतं, तिकडं जायला पाहिजे होतं पण आताच
तिथं बंद केलेला रस्ता म्हणून आता आम्ही इथं 27व्या गुफेपाशी स्टॉप घेतलेला आहे. चला आता मी भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने, कारण व्हिडिओ भरपूर होत आहेत.
तुमचं बंद. खतरनाक यार,
फिरून आता आतमध्ये सगळं दाखवलं की नाही?
एकदम मस्त. हो.
16 ते 28 लेण्या बघितल्या आम्ही, 16 ते 28 वाल्या पूर्ण.
16, हा, एवढे सुंदर होते, एवढे मस्त.
आता या
आणि प्रत्येक मंदिरात काय होतं माहिती का, महादेव एवढं मस्त होतं.
कधीतरी आता एक दिवशी काय करू, बाकीचे जे उरलेले ते एक्सप्लोअर करू. आणि आता आम्ही चाललो आहे गाडीच्या दिशेने. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, आहे का नाही?
लाईक करा, शेअर करा.
आता आम्हाला जायचं प्रोझोन मॉलला, त्यामुळे तुम्हाला पुढं काहीच नाही म्हणत. चला भेटतो थोड्या वेळात.